नमस्कार या व्हिडिओ मध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेज वर असणाऱ्या नंबर दोनच्या आर्टिकल मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत त्या आर्टिकलचे नाव आहे हेवी हँडेड स्टेट या अगोदर आपण नंबर एकच्या आर्टिकल मधील अवघड शब्दांचा व्हिडिओ युट्यूबवर टाकलेला आहे ते तुम्ही पाहिला असेल तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्याची लिंक दिलेली आहे तो व्हिडिओ पाहिल्याने तुम्हाला त्यातील बरेच शब्द माहिती होतील त्यांचे अर्थ माहिती होतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया हेवी हेवी ए एन डी हँडेड हेवी हँडेड म्हणजे कठोर किंवा दडपशाही करणारे स्टेट एस टी टी ई स्टेट म्हणजे राज्य किंवा सरकार इन्व्होकेशन आय एन ओ एन इनवोकेशन म्हणजे लागू करणे किंवा आवाहन सिडिशन लॉ एसईडीआय टी आय ओ एन सीडीशन एल डब्ल्यू लॉ सिडिशन लॉ म्हणजे देशद्रोहाचा कायदा अगेन्स्ट ए जी एआय अगेन्स्ट म्हणजे विरोधात जर्नलिस्ट जे ओयू आर एन एल आय एस एस जर्नलिस्ट म्हणजे पत्रकार स्टायफॉल्स एस टी स्टायफल्स एसडीआयस स्टायफल्स -E म्हणजे गुदमरवणे किंवा दडपवणे फ्री एक्सप्रेशन एफ आर डबल ई फ्री ई एक्स पी आर ई डबल एस आई ओ एन एक्सप्रेशन फ्री एक्सप्रेशन म्हणजे मुक्त अभिव्यक्ती म्हणजे मोकळेपणाने विचार मांडण्याचे स्वातंत्र्य वायलेट्स व्ही आय ओ एल ए टी ई एस वायलेट्स म्हणजे उल्लंघन करते गाईडलाइन्स जी यू आय डी ई एल आय एन ई एस गाईडलाइन्स म्हणजे मार्गदर्शक तत्त्वे समन एसयू डबलू एम ओ एन ई डी समन्ड म्हणजे हजर होण्याचे आदेश दिले द वायर हे एका इंडियन एक्सप्रेस सारख्या मीडिया हाऊसचं नाव आहे एडिटर e -D -I -T -O -R, एडिटर म्हणजे संपादक ओहर ओव्ही आर -E ओहर म्हणजे वर किंवा संदर्भात आर्टिकल एआर टी आय सी एल ई आर्टिकल म्हणजे लेख कॅरीड बाय सी ए डबल आर आय ई डी -E कॅरिड प्रकाशित ऑनलाइन पोर्टल ओ एन एल आई एन ई ऑनलाइन पीओआरटीएल पोर्टल ऑनलाइन पोर्टल इंटरनेट संकेतस्थल कॉमेंट्स सीओ डबल एम ई एन टी एस कॉमेंट्स टिपण मते मिलिटरी एटैसे ए डबल टी ए सी एच ई अटॅशे मिलिटरी अटॅशे म्हणजे लष्करी प्रतिनिधी आय एफ जेट्स म्हणजे इंडियन एअरफोर्सची विमाने म्हणजे भारतीय वायुसेनेची विमाने मिलिटरी टॅक्टिक्स एम आय एल आय टी एर वाय मिलिटरी टीए सी टी आय सी एस टॅक्टिक्स मिलिटरी टॅक्टिक्स म्हणजे लष्करी डावपेज एम्प्लॉईड वाय e ईडी -E एम्प्लॉईड म्हणजे वापरलेले

केस डीआ एस डायरीज पोलिस केस डायरीज म्हणजे पोलीस नोंदी फॉर बीइंगॉर बीई आय एन जी बीइंग एन एन सी टी ऍक्ट फॉर बीइंग एन ऍक्ट म्हणजे कृत्य म्हणून एन डेंजरिंग जी ई आर आय एन जी एनडेंजरिंग म्हणजे धोक्यात आणणे सॉवरिंटी एसओीई -E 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 आरई आय जीएन टी वाय सॉवरिनिटी म्हणजे सार्वभौमत्व युनिटी यु एन आय टी वाय युनिटी म्हणजे ऐक्य इंटेग्रिटी आय एन टी जी -E आर आय टी वाय इंटेग्रिटी म्हणजे प्रामाणिकपणा किंवा खंडता डायरेक्टेड डी आय आरई सी -E टी डी डायरेक्टेड -E म्हणजे आदेश दिलेले नॉट टेक एन इन ओ टी नॉट डी ए टेक

ओ आर ऑर्डर कोर्ट ऑर्डर म्हणजे न्यायालयाचा आदेश रेजिस्टर्ड म्हणजे नोंदवलेले चा फुल फॉर्म फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट असा होतो त्याचा अर्थ प्रथम माहिती अहवाल इनव्होकिंग आय एन व्ही ओ के आय एन जी इनवोकिंग म्हणजे लागू करून घेणे प्रोव्हिजन्स P R O V I S I O N S प्रोविजन्स म्हणजे तरतुदी न्यूज रिपोर्ट N E W S न्यूज R E P O R T रिपोर्ट न्यूज रिपोर्ट म्हणजे बातमी अहवाल सिलेक्टिवली, S E L E C T I V E L Y सेलेक्टिवली म्हणजे निवडकपणे अनफेअरली U N F A I R -E L Y अनफेअरली म्हणजे डी पी एल ओवाईनजी डिप्लॉइंग किशीनरी एस टी एटीई स्टेट एम ए सी एच आई एन ई आरवाई मशीनरी स्टेट मशीनरी शासकीय यंत्र आर एआएसईस रेजेस निर्माण करते सीरियस क्वेश्चन एसईआरआईस सीरियस क्यूयूएसटी आईओएनएस क्वेश्चन सिरियस क्वेचन्स म्हणजे गंभीर प्रश्न व्हायलेशन वीआय टीआयन व्हायलेशन म्हणजे उल्लंघन ड्यू प्रोसेस डीआर प्रोसेस ड्यू प्रोसेस म्हणजे कायदेशीर प्रक्रिया इनफ्रिंजमेंट आय एन एफ आर आय एन इन्फ्रिंजमेंट म्हणजे हक्कांचे उल्लंघन फंडामेंटल राईट्स एन टी एल फंडामेंटल आर आई जी एस राइट्स फंडामेंटल राइट्स म्हणजे मूलभूत हक्क लँडमार्क डी एम आर के लँडमार्क म्हणजे ऐतिहासिक किंवा महत्वपूर्ण जजमेंट जेयू डीजीएमईन टी जजमेंट म्हणजे न्यायालयाचा निर्णय मेड इट क्लियर एम ए डीई मेड आय टी ए आर क्लिअर मेड इट क्लियर स्पष्ट के लिए क्रिटिसम सी आर आई टी आई सी आई एस एम क्रिटिस हार्श मे कठोर अनलेस यूएनएलई डब्ल्यूएस अनलेस जो पर्यत नहीं डायरेक्टली डी आई T सी टी -E -E UN -E Directly डायरेक्टली थेट इन साइट्स म्हणजे भड़कावते वायलेंसी म्हणजे टीईआर फॉस्टर्स प्रोत्साहन पब्लिक डिसऑर्डर o r पब्लिक e आर public पब्लिक डिसऑर्डर सार्वजनिक अव्यवस्था स्टेड एसपीए वाई डी स्टेड स्थगित फॉर्मिंग एफओ आर एम आई एन जी फॉर्मिंग तैयार प्राइमा फेसिम ए प्राइमा एफ ए सी आई फेसी प्राइमा फेसी प्रथम दर्शी व्यू बी आई डब्ल्यू व्यू दृष्टिकोन रिगर आर आई जी ओ यू आर रिगर कठोरता नॉट इन टून विथ एनओ टी नॉट आई एन इन -E, tune w -I -T -H, with, not in tune आय टी एच विथ नॉट इन ट्यून म्हणजे सुसंगत नाही करंट सीयू -E t करंट म्हणजे सध्याचे सोशल i a सी social m सोशल l आय एल -E u मिल्यू सोशल मिल्यू म्हणजे सामाजिक वातावरण सेन्सिंग n s i n g सेन्सिंग म्हणजे जाणून मूड वातावरण वावर भाव अपुनिटी पीओ आर टीयिटी संधि बिफोर बीई एफ ओ आरई बिफोर आधी स्ट्रक डाउन एस टी आर सीके स्ट्रकओबूएन डाउन स्ट्रक डाउन रद्द के एचओ पीई होप एन डी एक्स ई सी टी एक्सपेक्ट होप अँड एक्सपेक्ट म्हणजे आशा आणि अपेक्षा रिफ्रेन आर आर ई एफ ए एन रिफ्रेन म्हणजे टाळणे कंटिन्युइंग सीओ एन एन यू आय जी कंटिन्यूइंग म्हणजे सुरू ठेवणे इन्व्हेस्टिगेशन आय एन एस टी आय ओ एन इन्व्हेस्टिगेशन म्हणजे चौकशी टेकिंग टी ए फॉर्म इंडियन पिनल कोड असा होतो भारताच्या न्याय व्यवस्थेमध्ये आयपीसी ला खूप महत्व आहे आयपीसीचा अर्थ भारतीय दंड संहिता असा होतो वाईल डब्ल्यू एच आय एलई वाईल म्हणजे दरम्यान प्रोव्हिजन पीआरओ वीआयआय प्रोव्हिजन म्हणजे तरतूद अंडर कन्सिडरेशन यू एन डी ई आर अंडर सीओ एन एस आयडी आर एटीआय कन्सिडरेशन अंडर कन्सिडरेशन म्हणजे विचाराधीन ब्रॉट इन बी जी एच टी ब्रॉट ब्रॉट आय एन इन म्हणजे आणलेले रिटेन्ड आरई टी एनईडी रिटेंड म्हणजे टिकवलेले मेयर चेंज एमईआरई मेयर सीएचएन जी ई चेंज मेयर चेंज म्हणजे फक्त बदल

एसयूबी जेई सी टी ई डी सब्जेक्टेड पी ओ टू सब्जेक्टेड टू म्हणजे बळी पडणे किंवा सामोरे जाणे मल्टिपल एमयूएल टी आय पी एलई मल्टिपल म्हणजे अनेक कम्प्लेंट्स सीओ एम पीएल ए आय एन टी एस कंप्लेंट म्हणजे तक्रारी परस्यूट पीयू आर एसयू आय टी परस्यूट म्हणजे पाठपुरावा फ्रेमेडीज आरईएमई डी आईएस रेमेडीजे उपाय योजना जुरिसन जेयूआरआईस जुरी अधिकार क्षेत्र सक्सेसिव एसयू डबल सीई डबल एस आई बीई सक्सेसिवे सलग बेयरिंग बीई ए आर आई एन जी बेयरिंग आधार अफओयूएन डीए टी आईओन फाउंडेशन पाया स्टाइफलिंग इफेक्ट एस टी आई एफ एल आई एन जी स्टाइफलिंग ईडबल एफ ई सी टी इफेक्ट स्टाइफलिंग इफेक्ट म्हणजे दडपणारा किंवा गुदमरणारा प्रभाव एक्सरसाइज ई एफ ई आर सी आई एस ई एक्सरसाइज म्हणजे उपयोग किंवा सराव किंवा अंमलबजावणी फ्रीडम एफ आर डबल ई डी ओ एम फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य इफेक्टिवली ई डबल एफ टी सी टी आय व्ही ई एल वाय इफेक्टिव्हली म्हणजे प्रभावीपणे किंवा परिणामकारक परिणामकारकरीत्या डिस्ट्रॉय डीई एस टी आर ओ वाय डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे किंवा उद्ध्वस्त करणे सिटीझन सी आय टी आय झेड ई एन सिटीजन म्हणजे नागरिक नो के एन ओ डब्ल्यू नो म्हणजे माहिती असणे किंवा जाणणे अफेअर्स ए डबल एफ ए आय आर एस अफेअर्स म्हणजे घडामोडी किंवा कामकाज गव्हर्नन्स जीओ व्हीई आर एन एन गव्हर्नन्स म्हणजे कारभार किंवा राज्यव्यवस्था राईट ऑफ जर्नलिस्ट आर आय जीएसटी राईट ओ एफ ऑफ जे ओयू आर एन एल आय एस टी जर्नलिस्ट राईट ऑफ जर्नलिस्ट म्हणजे पत्रकाराचा हक्क टू टी ओ टू एस यू आर ई एनशुअर टू एन्शुअर म्हणजे खात्री करणे किंवा सुनिश्चित करणे इनफॉर्म्ड सोसायटी आय एन एफ आर एमई डी इनफॉर्म एसओ सीआय सोसायटी इन्फॉर्मड सोसायटी म्हणजे माहितीपूर्ण समाज फॉर्मर फॉर्मर म्हणजे माजी किंवा पूर्वीचा पी जे आय चा फुल फॉर्म चीफ जस्टिस ऑफ इंडिया असा होतो त्याचा अर्थ मुख्य न्यायाधीश भारतामध्ये सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश असतात त्यांना सी जे आय म्हणतात ग्रँटिंग बेल जी आर एन टीआयन जी ग्रँटिंग बीए आय एल बेल ग्रँिंग बेल म्हणजे जामीन मंजूर करणे ऐकतो किंवा विचार करतो चॅलेंजेस सीएचएडबीईस चॅलेंजेस म्हणजे आव्हाने किंवा अडचणी अर्जंटली यू आर जी ईएन टी एल वाय अर्जंटली म्हणजे तातडीने हिड एच डबल ई डी हिड म्हणजे लक्ष देणे सीएयू टी आय ओ एन क्वशन कोट्स क्वॉशन म्हणजे न्यायालयाचा इशारा किंवा सावधानतेची सूचना क्वेश्चन या शब्दाचा अर्थ इशारा किंवा सावधानतेची सूचना असा होतो धन्यवाद